या सो welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण बघत आहोत मला मोठं व्हायचंय या पाठामधलं आणि या पाठामध्ये मराठी इयत्ता सहावी मधला मराठी मीडियमचा मराठी, ओके. तर त्याच्यामध्ये मला मोठं व्हायचंय हा पाठ आपण आज बघणार आहोत. तर आपण हा जो पाठ आहे मराठी मीडियमचा मराठी मीडियमचा आहे, ओके. सो बघा, सो मला मोठं व्हायचंय बारावा भाग दोन मधला जो आपला पाठ आहे तो आपण बघणार आहोत. तर बघा, पाठाची सुरुवात करण्यापूर्वी आपण एकदा बरे शीर्षकाकडे जाऊया, त्याच्या नावाकडे बघा. मला मोठं व्हायचंय. तर मला मोठं व्हायचंय एक्झॅक्टली बघा, मोठं व्हायचं तर आपण खूप अ, अ, खूप अर्थाने बघत होतो. कोणाला वयाने मोठं व्हायचं असेल, कोणाला कर्माने मोठं व्हायचं व्हायचं असेल. कर्माने म्हणजेच काय? कार्याने. कर्माने म्हणजेच काय? कार्याने. कोणाला कार्याने मोठं व्हायचं असेल, कोणाला विचारांनी मोठं व्हायचं असेल किंवा कोणाला अ, विचारांनी मोठं व्हायचं असेल, कोणाला खूप धनवान किंवा पैशाने मोठं व्हायचं असेल. तर बघा, बेसिकली प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाच्या विचारामध्येच आपल्याला कळतं की त्याला कोणत्या कोणत्या प्रकारे, कशा कशा प्रकारे मोठं व्हायचं. ओके. हे बेसिकली सगळे त्याच्यावरती आहे. बघा, तर मला मोठं व्हायचं या पाठामध्ये आपण एक्झॅक्टली काय करत होतो बघा, आपले घरवाले पण आपले आई आपल्याला नेहमी बोलतात की खूप शिक, मोठा हो. तर म्हणजे ते बेसिकली आपल्याला काय म्हणत असतात, ते आपल्याला असं म्हणतात की खूप शिकवून आपण चांगलं शिक्षण घेऊन मोठं व्हावं. मोठं व्हावं म्हणजेच काय? मोठं व्हावं म्हणजेच म्हणजे काय? की आपण चांगले कामधंदे करावे, आपण चांगले कार्य करावे, चांगले कर्म करावे, चांगले जीवन जगावे, यासाठी आपण समर्थ व्हावे, यासाठी आपली आई आपल्याला मोठं व्हा असा वर्ड वापरत आहे. पण आता या पाठामध्ये आपल्याला मला मोठं व्हायचंय हे कशासाठी वापरण्यात आलेलं आहे आणि कोणत्या उद्देशाने बोलण्यात आलंय ते आपण नक्की या पाठामध्ये बघणार आहोत. तर बघा, या पाठाकडे जाण्यापूर्वी आपण नेहमीप्रमाणे ह्या पाठाला सुरुवात करण्यापासून अ, करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण बघूया की यातले लेखक कोण आहेत आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, प्रियवंदना कारंडे, जन्म एकोणीसशे सेहेचाळीस, बालकिशोर व कुमारवसनीय मुलांसाठी लेखन करण्याच्या कवयित्री व कथा लेखिका. स्वामी विवेकानंद चरित्र, ज्ञानेश्वरांची गोष्ट, मी नाही चा आणि इतर गोष्टी, बालकथा संग्रह आणि हिरोंच्या और हिरोंच्या शोधात, बाई व टेलिफोन, बाई आणि टेलिफोन अशी कविता, जन्माला कविता जन्माला येते अशी एकांकिका. नंतर आपण बघत आहोत की जरा ऐकताना असे नाट्यछटा इत्यादी साहित्य प्रकाशन त्यांनी केलेले आहे. बघा, प्रियवंदना कारंडे, प्रियवंदना कारंडेने आपल्याला मला मोठं व्हायचंय हे त्यांनी पाठ लिहिलेलं आहे. तर हे बेसिकली कसे आहेत? तर हे बाल किंवा किशोर, बाल किशोर किंवा कुमारवसनीय मुलांसाठी लेखन करणारे आहेत. म्हणजे आपण बाललेखक आपण बोलू शकतो किंवा बा, बा, बालकांसाठी लेखन करणारे हे कवी कवी किंवा लेखिका किंवा नाट्यकथा करणारे लेखक आहेत. बघा, आता या पाठाला आपण चालू करूया की मला मोठं व्हायच्यामध्ये बेसिकली आपल्याला काय दिलं ते आपण बघूया. Let's go. बघा, माणसाने ध्येय करावं ते आकाशात अ, आकाशाला गवसणी घालायचे.
आणि खडकातून पाणी काढायची. काय म्हणतेस आई? नळाच्या पा नळाचं पाणी जाईल. आंघोळ अ, करून घे. अगं पण काय? आता बघा, खडकातून पाणी क- नंतर काढू. बरं बाई. म्हणतात ना की थोर पुरुषांच्या कार्यात अत्यंत अडचणी उभ्या असतात. मला शास्त्रज्ञ व्हायचंय, संशोधन करायचंय, शोध लावायचे, पण आईला माझ्या आंघोळीच्या आंघोळीला पाठवण्याची घाई लागलीये. आता सांगा, न्यूटनला जर त्याची आई अ, अ, जर अशी आई कोणी केली असती तर गुरुत्वाकर्षण शोध लागू शकला असता का? सफरचंद खाली पडताना त्या अ, पडता पडताना त्यानं पाहिलं. तेव्हा त्याच्या मनात आला की हा सफरचंद खालीच का पडला? ते अ, वर का नाही गेला? काय म्हणतेस आई? काय म्हणतेस ताई? मला तर फेकलं तर मी देखील खालीच पडेल <laughs> धडकन. बरं बरं. तर काय काय सांगत होतास? तर न्यूटन झाडाखाली बसून शांतपणे विचार करत असताना त्याला त्याच्या ताईनं, आईनं, आजीनं त्रास दिला असता तर त्याला शोध लावला अ, शोध लावता आला असता का? नाही ना. तर नाही ना. आता मी देखील वैज्ञानिक अ, शोध लावण्यास घरातील माझी लॅब बनवली आहे. तर बघा, बेसिकली आपण इथपर्यंत आता थांबूया. अ, नाही ना, इथपर्यंत आपण थांबूया आणि पुढचं आपण वाचूया. ठीक आहे. तर बघा, बेसिकली ह्याच्यामध्ये कळत आहे आपल्याला की एक मुलगा आहे जो अ, एक मुलगा आहे ज्याला अ, मोठं व्हायचं आहे. आता मला मोठं व्हायचं या पाठामध्ये आपण ज्याप्रमाणे वेगवेगळे विचार बघितले, ज्याला पैशाने श्रीमंत होऊन मोठं व्हायचंय, ज्याला व- अभ्यास करून मोठं व्हायचंय, कोणाला चांगली नोकरी घेऊन मोठं व्हायचंय किंवा चांगला अ, आपण बोलू शकतो की कोणाला खूप अ, अभ्यास करून, खूप विचार करून त्यांना मोठं व्हायचंय. तशा प्रकारचे जे मोठं व्हायचं आपण वेगळे वेगळे-वेगळे पैलू आपण जे बोललो, ते वेगवेगळे जे दृष्टिकोन आपण बोललो होतो, त्याच प्रकारे एक दृष्टिकोन आपला एका अ, आपल्या मुलाचा दिसत आहे. तर तो मुलगा म्हणजे बेसिकली कोण? तर त्याला काय बनायचं आहे? तर शास्त्रज्ञ, सायंटिस्ट. बघा, जर आपण या प- अ, पिक्चरमध्ये बघाल, तर या पिक्चरमध्ये म्हणजे त्या चित्रामध्ये आपल्याला दिसेल की मागे बघा आपले अ, हां, आपलं एक सायंटिस्टचा सुद्धा अ, अ, अल्बर्ट अल्बर्ट आइन्स्टाईनचा सु- सुद्धा आपल्याला एक अ, हे थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आइन्स्टाईन यांचा सुद्धा एक फोटो दिसतोय आणि खूप असे पुस्तकं, खूप असे पुस्तकं, एक छोटीशी प्रयोगशाळा आपल्याला दिसत आहे आणि प्लस तो एक विचारसरणीमध्ये असलेला तो बघू शकतो. आणि त्याची आई त्याला ओरडत आहे की घरातलं पाणी जाईल, तू लवकरात लवकर अंघोळ करून घे. बघा, आपली आई पण आपल्याला अ, अशीच बोलत असते. आपली आई जर आता बघा, आता सध्या आपण लॉकडाऊनमध्ये घरी आहोत. आता सध्या लॉकडाऊनमध्ये घरी आहोत. तर बघा, जेव्हा शाळेत वगैरे जायचं असेल तेव्हा तर आपली आई दर अ, पटापट-पटापट बोलते की लवकर अंघोळ कर, लवकर अंघोळ कर. परंतु आता आपण जेव्हा घरी असतो, जेव्हा आपल्याला सुट्टी असते किंवा लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण सगळेजण घरी असतो, राइट? लॉकडाऊनच्या काळामध्ये जर आपण घरी जर असतो तर आई काय म्हणते, "ए पा- अ, नळाला पाणी आलंय, लवकर अंघोळ कर, आपल्याला पाणी भरायचंय. लवकर हे कर, आपल्याला हे क- अ, पाणी भरायचंय." किंवा काही ना काही किंवा लवकर लादी पुसा किंवा कपडे वगैरे धुवून घेऊ, म्हणजेच आपल्याला पाणी भरायचं. आईला आईला काळजी कसली असते? आईला काळजी असते की तिचे कामं पटकन होऊ अ, पटकन झाल्यावरती ते पाणी भरायला मोकळं म्हणजे काय, की तो साठवलेला पाणी किंवा तो भरलेला पाणी आपण नंतर वापरू शकू. तर या काळजीपोटी म्हणजे ती बेसिकली आपल्याच काळजीपोटी हे अ, वाक्य प्रचारित करत असते किंवा ते आपल्याला बोलत असते. परंतु आपल्याला काय वाटतं, की आपल्याला ते आपल्या कामामध्ये अडथळा क- बनवण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणून किंवा अडथळा करण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून आई आपल्याला ने अ, सारखी आणि अ, अडथळा करून आई आपल्याला सारखी-सारखी अंघोळीला जा किंवा हे करायला जा किंवा साफ-सफाईला जा अशा प्रकारचे आपल्याला अ, सांगत आदेश देत असते. तर बघा बेसिकली तशी आई करत असते का? नाही. तर त्याचप्रमाणे तिच्या मागचा हेतूही असतो, की अ, वापरून झालेला पान किंवा वापरून झालेला अ, बादलीतला- बादलीमध्ये पाणी साठवून ते नंतर आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना मग वापरता येईल आणि आपल्या सगळ्यांना जास्त पाणी वापरायला येईल अशा प्रकारच्या हेतूने ती आपल्याला नेहमी बोलत असते. परंतु आपण कोणत्या अर्थाने घेतो? आपण घेतो ते की आई आपल्याला त्रास देत आहे अंघोळीला जायचा अशा प्रकारे आपण घेत असतो. म्हणजे अ, म्हणजे तुम्हीच काय आम्ही सुद्धा कधी-कधी त्याच ह्याच्याने त्याच ह्याच्या उद्देशाने बोलतो, की "अरे काय आई त्रास देत आहे अंघोळीला जायला." तर बघा याच असा एक एक प्रकारचा जेव्हा सिनारिओ असतो की अशा प्रकारचा जेव्हा एक काही घटना असते, तेव्हा बघा, तेव्हा त्या बाळाच्या मनात हे असतं, की बाळाला म्हणजे हा जो मुलगा आहे त्याला बेसिकली काय व्हायचंय एक सायंटिस्ट व्हायचंय. सायंटिस्ट म्हणजे शास्त्रज्ञ व्हायचंय. त्याला शोध लावायचा आहे. कोणत्यातरी गोष्टीचा त्याला शोध लावायचा आहे. तर शोध लावण्यासाठी तो वेगवेगळे प्रयोग करत आहे. वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तो अभ्यास करत आहे आणि हे आपल्याला त्याच्या घरामध्ये असलेल्या चित्रापासून आपल्याला दिसून पडतं, की त्याला सायंटिस्ट बनायचं आहे, त्याला वेगवेगळ्या गोष्टींचा शोध लावायचा आहे आणि त्यासाठी त्याने बघा.
एक आपण कोरोना टेस्ट करतो ना कोरोनाची.
त्यासाठी त्यासाठी तो त्यासाठी त्याने काय केलेलं आहे, एक प्रयोगशाळा आपल्या घरातल्या घरातच प्रयोगशाळा त्याने बनवलेली आहे आणि तो वेगवेगळे निरनिराळे प्रयोग करून का अ, काही ना काही निष्कर्ष अ, काढण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. परंतु या कार्यामध्ये त्याची आई सध्या तरी त्याच्या दृष्टिकोनाने जर आपण बघितलं, तर त्याला त्याची आई अडथळा देत आहे असं आपल्याला दिसून पडतंय. बघा, या चित्रामध्ये आपल्याला दोन दृष्टिकोन दिसतात. एक आईचा दृष्टिकोन, जे आईला काय करायचं आहे, की भांडे वगैरे झाल्यानंतर सगळे बा म्हणजे सगळ्यांची अंघोळ वगैरे झाल्यानंतर, साफ-सफाई झाल्यानंतर, भांडे, कपडे हे काम झाल्यानंतर, लादी, पोछा हे काम झाल्यानंतर तिला पाणी साठवून ठेवायचं आहे, की जेणेकरून आपल्याला नंतर दिवसभर तर पाणी वापरता येईल अशा प्रकारचं एक ध्येय आणि अ, हा एक आईचा दृष्टिकोन आहे आणि दुसरा दृष्टिकोन आहे तो मुलाचा, की तो म्हणतोय की जे न्यूटन अ, अ, न्यूटन जर त्यांना ज्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, की सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. ओके. तर अ, सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. तर त्या त्या तो मुलगा म्हणतो, की जर अ, आयझॅक न्यूटनच्या आणि जर न्यूटन्सच्या आईने पण त्याला अशाच प्रकारे जर त्याला अंघोळीला जा अशा प्रकारे बोललं असतं, तर त्याला अ, त्याला अ, त्याला म्हणजे त्याला जर गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला असता का? कारण बघ- बघता जर आपण बघू मुलाच्या दृष्टिकोनाने तर त्याला त्याच्या कार्यामध्ये अडथळा म्हणून आई समोर आलेली आहे. परंतु आईचा दृष्टिकोन हा वेगळा आहे, राईट? अशा प्रकारे प्रत्येक एका गोष्टीला दोन दृष्टिकोन असतात जे आपल्याला समजणे गरजे गरजेचे आहे. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे आई आपल्याला ओरडते किंवा बाबा आपल्याला ओरडतात, त्यांचा दृष्टिकोन काय आहे? त्यांना आपल्या चांगल्यासाठी असतं. परंतु आपल्याला काय वाटतं, की आपल्याला ते ओरडतात, ते त्यांना आपला अ, आपल्याला राग येतो किंवा त्यांना आपण केलेल्या चुकीचा त्यांना खूप जास्त राग आला म्हणून आणि आपण घाबरत असतो. परंतु ते आपल्याला अ, रागवून ते आपल्याला शिकवत असतात, की जेणेकरून ती जी न- चुकी आहे ती आपण पूर्ण करू नये म्हणून. ठीक आहे. आता आपण पुढे वळूया. पुढे त्यांनी काय सांगितलंय, पुढे लेखकाने काय लिहिलं ते आपण बघूया. तर मला मी देखील वैज्ञानिकचा शोध लावण्यास माझ्या घर घर लॅब बनवलेली आहे. मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब, काचेचे पात्र अ, सगळं सगळं आणून ठेवलंय. पुस्तकाचा तर डोंगरच रचलाय. आता पुस्तकात उघडून ठेव उघडून वाचायचं तेवढंच काम आहे. ते अ, टिपणं काढण्यासाठी कागदाचे अ, टिपणं काढण्यासाठी म्हणजे नोट्स आपण ज्याला म्हणतो, ठीक आहे. टिपणं काढण्यासाठी आपण कागदाचे ताव आणले आहेत. म्हणजे कागदाचे मोठे-मोठे सुट्टे कागद जे असतात ते कागद आपण आणलेले आहे. साईच्या बाटलीही तयार आहे. अ, तयार ठेवले. काय म्हणतेस आई? आत्ताच्या आत्ता अंघोळीला उठ, नाहीतर पाणी जाईल व मी त्या बादल्या अ, साई अ, नंतर त्या बाटल्याला साईनं अंघोळ करावी लागेल. ओके. उद्या मी मोठा शास्त्रज्ञ झालो, की हीच ताई, हीच आई मिरवणार माझ्या अ, म- माझ्या बास बक्षीस समारंभात. काय गं ताई, कशाला चिडते तू? शास्त्रज्ञ म्हणजे अ, म- अ, शास्त्रज्ञ म्हणजे काही सोपं काम नाही. असू दे. ओके. अ, ओके. Sorry, sorry. या या शास्त्रज्ञ होणे म्हणजे सोपं काम नाही. शास्त्रज्ञ होणे म्हणजे अ, सोपं नाही काय? असू दे. माझ्या निश्चय अ, निश्चय दांडगा आहे. मी शास्त्रज्ञ होणारच. पण आता कुठला आता कुठला शोध लावू बरं? या आधीच्या शास्त्रज्ञांनी सगळं शोध लावले. माझ्यासाठी काही काम शिल्लक ठेवलेलं अ, ठेवलं असं वाटत नाही. लसीकरण, अणुपरमाणू, वि- विद्युत शक्ती. आता मी कसला शोध अ, कसला बरं शोध लावू? काय म्हणतेस आई? माझ्या निळी पॅन्ट शोध <laughs> माझी निळी पॅन्ट शोधू की अ, कपड्यांच्या ब- कपड्यांच्या अ, बोळ्यात सुद्धा तू शोधलास शोधलंस तू शोधलंस काय निळी पॅन्ट शोधली. हाच तर मोठा शोध लावला मी. असं म्हणतेस? आईवर खूप अ, खूप उपकार आई आईवर खूप उपकार होतील. आता कळलं की शास्त्रज्ञ त्याचा शोध लावताना किती त्रास, मनस्ताप सहन करावा लागतो. बघा.
या पाठामध्ये आपण जर बघितलं एक थोडासा नाट्यमय आपल्याला पा अ, पाठ दिसतोय. म्हणजे या पाठामध्ये जर आपण बघ- बेसिकली बघितलं, की त्या मुलाच्या आणि आईच्या आणि ताईचा कन्व्हर्सेशन असलेला, कन्व्हर्सेशन म्हणजे काय संभाषण त्यांच्यामध्ये असलेलं आपण बघू शकतो. तर या संभाषणामध्ये बेसिकली बघा, ज्याप्रमाणे आपला आपण एक अ, फर्स्ट पॉइंट आपण बघितला. फर्स्ट पॉइंटमध्ये काय फर्स्ट फर्स्ट पार्टमध्ये पहिल्या पार्टमध्ये आपण बघितलं, की आईचा दृष्टिकोन वेगळा आणि मुलाचा दृष्टिकोन वेगळा हा तर होताच. परंतु नंतर हळू-हळू आपल्याला कळतं, की मुल- मुलगा ज्याला शास्त्रज्ञ व्हायचं हे त्याने दांडगा तर उचललेला आहे. परंतु त्याने कोणत्या गोष्टीचा शोध लावावा? या गोष्टीचा त्याला आता विचार पडलेला आहे. तर या गोष्टीचा शोध लावताना त्याची आई त्याला म्हणते, की "तू एक काम कर, तुझे जे निळे पॅन्ट आहे ती शोध, तिचा शोध लाव, ते कुठे आहे ते शोध आणि त्या- त्याच्यामुळे खूप उपकार होतील माझ्यावर. त्याच्यामुळे खूप उपकार होतील माझ्यावर." अशा प्रकारची गोष्ट ती सांगते आणि आई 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 एक प्रकारे त्याला अ, सांगते, की "तू बे- अ, तू बेटा पहिले माझा काम कर आणि नंतर तुला जे काय करायचंय म्हणजे शोध लावायचा आहे किंवा शास्त्रज्ञ बनायचंय ते तू कर." तर अशा प्रकारचे आईचं आणि मुलाचं इथं कन्व्हर्सेशन बघा आपलं कन्व्हर्सेशनमध्ये संभाषण आपल्याला दिसत आहे. बघायला गेलं तर हे खूप छोटं आहे. बघायला गेलं तर हा लेसन तर छोटा आहे, परंतु कन्व्हर्सेशन संभाषण पण छोटं आहे. परंतु याच्यात आपल्याला कळणारं, की आपल्याला लाईफ लेसन जर आपण बघायचं आहे म्हणजे जीवनाचा जर आपल्याला धडा जर आपल्याला बघायचा असेल, तर तो खूप मोठा आहे. कोणता धडा? तर बघा कधीही पहिला लेसन आपल्याला हे कळालं, पहिली गोष्ट आपल्याला हे कळालं, की या पाठामधून आईचा दृष्टिकोन कशाप्रमाणे वेगळा आणि आपला दृष्टिकोन कशामुळे वेगळा कशाप्रमाणे वेगळा हे दोन दृष्टिकोन दिसतात. तर याचप्रमाणे बघा दैनंदिन जीवनात सुद्धा बघा, दैनंदिन जीवनामध्ये आपले आई-वडील आपल्याला बोलत असतात, की आपले आई-वडील काहीतरी सांगत असतात. तर ते त्यांच्या नजरियाने किंवा त्यांच्या दृष्टिकोनाने आपल्याला सांगत असतात. आणि कधी-कधी बघा, कधी-कधी आपल्याला आई काहीतरी सांगत असते किंवा बाबा आपल्याला काहीतरी सांगत असतात आणि आपण बोलतो यांना तर काही कळतच नाही, की जाऊ द्या ह्यांना माहिती नसतं काही. असंच नसतं. ॲक्चुअली त्यांचा दृष्टिकोन हा आपल्यासाठी वेगळा असतो. ते आपल्याला नेहमी काळजी आणि अ, घराची काळजी किंवा घरातल्या इतरांची काळजी या काळजीमध्ये त्यांचं मन असतं आणि त्या दृष्टिकोनातून ते आपल्याला सांगत असतात. परंतु आपण काय असतो, की आपण उंच भरारी घेण्याच्या हेतूमध्ये किंवा त्यासोबतच आपण काय करत असतो अ, उंच भरारीच्या हेतूमध्ये किंवा आपण नवीन जनरेशन असल्या कारणाने आपल्याला नवीन घाई-घाईमध्ये प्रत्येकाला पटकन गोष्ट समजावी म्हणजे जेणेकरून आपण अ, मोकळे होऊ अशा प्रकारच्या हेतूने आपण ते सगळं अ, गोष्टी सांगत असतो आणि त्यानुसार आणि त्याच विचारामध्ये आपला हा पॉ- पॉइंट निघतो काय, की आई, बाबा तुम्हाला काय माहिती नाही, मी तुम्हाला काय सांगत नाही किंवा आपलं तुम्हाला माहिती आहे ना आपण कधी-कधी रागवतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मोबाईलबद्दल काय विचारलं असेल किंवा अ, म- मो- जास्त करून हा जो असा जो कन्व्हर्सेशन आहे तो मोबाईलबद्दलच येतो. मोबाईलबद्दल काय विचारलं असेल किंवा एखादा लेसन असेल किंवा एखादा पाठ असेल जो आपल्याला माहीत अ, आपल्याला कळत नसेल, परंतु अ, परंतु आई-वडील आपल्याला बोलतात, की "अरे तू अभ्यास कर, हे कर, ते कर." आणि आपण बोलतो, की "आई, आई मला कळत नाही तर मी काय वाचू?" असं.
तर अशा प्रकारचे जेव्हा सिनारिओज होतात किंवा अशा प्रकारच्या जेव्हा गोष्टी होतात, तर बघा पहिला पॉइंट आपल्याला कळतं की दृष्टिकोन. प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. तर हा एक पहिला पॉइंट आपल्याला कळाला. दुसरा पॉइंट आपल्याला काय कळाला? दुसरा पॉइंट हा आहे, की तो आहे की प्रत्येक एक मोठं काम करताना, कोणतेही एक काम करताना, भलेही ते आपल्याला शो- शोध लावायचा आहे, खूप जास्त अभ्यास करायचा आहे किंवा शाळेतला अभ्यास करायचा आहे, घराचा अभ्यास करायचा आहे, काहीही करायचं पण आपल्याला थोडाफार का होईना मनस्ताप हा सहन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बघा आपल्याकडे आपण राहतो कसे? आपण सगळे एककुपन- अ, एककुटुंबीय आहोत. आपल्याकडे घरी आई, बाबा, दादा, दादी, काका, काकी, मामा, मामी हे सगळेजण राहत असतात आणि ते सगळेजण आपल्याला भेटसुद्धा देत असतात. तर आपल्याला या सगळ्यांचं बो- सगळे जे आपल्याला बोलतात आहे, ते सगळ्यांचे बघा मग एवढे लोकं, जेवढे लोक जेवढे जास्त लोकं, तेवढे जास्त वेगवेगळा दृष्टिकोन. त्या सगळ्या दृष्टिकोनाचा विचार करून आपल्याला कोणतेही काम करावं लागतं. म्हणजे असं नाही की अ की आपल्याला जे ध्येय साधायचं आहे किंवा आपल्याला जे कार्य करायचे आहे, त्या कार्याचं कार अ, कार्य आपण करू नये असं नाही. आपल्याला ज्यावेळेस जेव्हा ज्यावेळेस जेव्हा त्यांचा दृष्टिकोन आपल्याला समजून घ्यायचा असतो, तेव्हा किंवा सम- दृष्टिकोनाला आपल्याला सांभाळायचा असतो, त्यावेळेस त्यांचा दृष्टिकोन सांभाळा आणि जेव्हा आपल्याला फ्री टाईम भेटेल किंवा जेव्हा आपल्याला कार्य करायचं असेल, तेव्हा आपण कार्य केलं पाहिजे. तर अशा प्रकारचे एक दोन पैलू या ठिकाणी आपल्याला कळत आहेत. बघा म्हणजे बघा म्हणजे सायंटिस्ट होणं किंवा शास्त्रज्ञ होणं किंवा कोणतीही गोष्ट होणं किंवा बघा काय अ, कोणतीही गोष्ट होणं हे अत्यंत सोपे नाही. कोणतीही गोष्ट भले बघा आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क पाडायचे आहेत तरीसुद्धा आपल्याला चांगला अभ्यास करता आला पाहिजे आणि चांगल्या क्लासमध्ये लक्ष दिलं पाहिजे. वर्गामध्ये अ, भले क्लास तो ट्युशन असो किंवा शाळेतला असो, त्यांच्यामध्ये आपल्याला नीट अ, लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी दिलेला होमवर्क आपल्याला केला पाहिजे, सराव केला पाहिजे, त्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. तर अशासारख्या गोष्टी आपण करून काय करू शकतो? आपण बेसिकली आपला जो पाया आहे मजबूत करून चांगले मार्क आपण नक्की मिळवू शकतो. म्हणजे हे काय सोपी गोष्ट आहे का? साधी गोष्ट आहे का? नाही. ही सुद्धा साधी गोष्ट नाहीये. चांगले मार्क मिळवणे ही सुद्धा साधी गोष्ट नाही. परंतु आपल्या वयासाठी ते साधी गोष्ट नाही. परंतु त्याच जागी जर बघा आपण आता सहावी मध्ये आहोत, त्याच जागी जर आपण दहावीतला किंवा बारावीतला जर मुलांचा जर अभ्यासक्रम बघितला, तर तो त्यांच्यासाठी सोपा नाही. परंतु त्यांच्यासाठी आपला जो अभ्यासक्रम आहे हा नक्कीच सोपा असतो. म्हणजे बघा कसं असतं, जसं-जसं वय वाढतं तसं-तसं दृष्टिकोनसुद्धा बदलत असतो. तर त्या दृ- वाढत्या वयात वाढत्या दृष्टिकोनावर आपल्याला काळजी घेतली पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला प्रत्येकाला समजून प्रत्येकाला समजून आपले काम हे पुढे करता आले पाहिजे. ठीक आहे. प्रत्येकाने आपलं काम हे पुढे करता आणि कोणत्याही गोष्टीचा आपल्याला अ, डोक- अ, म्हणजे आपल्याला मनस्ताप त्या गोष्टीचा न अ, घेता म्हणजे बघा जर आपल्या आपल्याला आई अ, आपल्याला रागवत असेल किंवा आपली आई आपल्याला काहीतरी बोलत असेल, तर त्याच्यामुळे आपलं मन चिडचिड न हो करता आपण शांत ठेवून त्यांचा दृष्टिकोन वेगळा हा जर आपण समजून घेऊन जर आपण त्यांना हेल्प केली किंवा त्या कृती किंवा त्यांना आपण समजवलं, तर नक्कीच आपल्या घरी होणारे वाद, नक्कीच आपल्या आई-वडिलांसोबत होणारे वादविवाद हे नक्कीच कमी होतील आणि एका अर्थाने काही वेळानंतर नाहीसे सुद्धा होतील नाहीसे सुद्धा होतील. म्हणजे बघा, त्याच जागी बघा, फॉर एक्झाम्पल आपण बघूया, त्याच जागी जर आपला तो मुलगा बोलला की "आई, मला शास्त्रज्ञ बनायचं आहे, मला शोध लावायचा आहे. प्लीज मला थोडा वेळ टाईम दे." तर आई काय बोलली असती? आई त्याला बोलली असती प्रेमाने, "बेट बाळा, पहिले अंघोळ करून घे, नंतर आपल्याला अ, नंतर आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. नंतर तुला जे शोध वगैरे लावायचं ते लावत बस." असं जर बोललं असतं तर? तर आई सो आईने त्यांना हे केलं असतं का, की नाही, तुला जर शोध लावायचा असेल तर अ, निळ्या पॅन्टीचा लाव, तुझी हरवलेल्या पॅन्टीचा शोध लाव. अशा प्रकारे त्याला हे केलं असतं का? म्हणजे बोलण्यात आलं असतं का तसं? तर उत्तर आहे नाही. किंवा त्याला असं उद्धार केला करण्यात आला असता का? तर उत्तर आहे नाही. का? जर कारण त्या जागी जर त्या मुलाने तर बघा आता जर अ, त्या त्या जागी त्या मुलाने जर शांतपणाने आईला जर सांगितलं असतं, तर आई काय बोलली असती, "ठीक आहे बाळा, तुला जे करायचं ते कर. परंतु त्यापूर्वी जर अंघोळ करून घे, की जेणेकरून मला नंतर जे कामं करण्यासाठी किंवा पाणी जे साठवण्यासाठी जे मला बादलीची गरज भासेल, ती माझी गरज पूर्ण होईल आणि जेणेकरून घरातल्या सगळ्यांची नंतरची पाण्याची गरज ही पूर्ण होऊ शकेल." तर बघा, त्यासाठी या ठिकाणी मला सांगा, यासाठी या ठिकाणी या कन्व्हर्सेशन या संभाषणामध्ये नाही आई चुकीचे काही बोलत आहे, नाही मुलगा काही चुकीचं बोलत आहे. परंतु दोघांचा दृष्टिकोन वेगळा असल्या कारणाने हा काही आपला जो संवाद आहे, साधा संवाद आहे, हा आपला थोडासा एक वादमध्ये किंवा एक थोडासा एक मतभेदमध्ये आपल्याला दिसून पडेल. परंतु आपण जर त्यांचा दृष्टिकोन जर दोघांचा समजून घेण्याचा प्रयत्न केला, तर हा अ, स- अ, हा जो वाद आहे, तो वाद किंवा वाद किंवा आपण बोलतो किंवा बेसिकली हा जो हां, वाद बोलू शकतो किंवा एक थोडासा एक अ, एक थो- थोडा छोटा वाद आपण बोलू शकतो. तो नंतर संवाद आणि चांगला कन्व्हर्सेशनमध्ये किंवा चांगल्या संवादामध्ये ह्याचा बदल नक्कीच होऊ शकतो. ठीक आहे. तर this is the thing. तर हा एक आपला धडा एक मला मोठं व्हायचं आहे. तर बघा, आपण मोठं होता-होता आपण मोठा होता-होता फक्त अ, पैशाने, अभ्यासाने, दृष्टीने किंवा आपण अ, बोलू शकतो की कोणत्याही गोष्टीने आपल्याला मोठं व्हायचं नाही. तर आपल्याला लोकांना समजून घेण्याचे जे आपले अ, मानसिकता आहे, ते सुद्धा अ, वाढवणे हे सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यासोबतच क- कशाप्रमाणे आपलं मन शांत राहील आणि आपण कोणत्याही गोष्टीचा मनस्ताप न करता समोरच्या व्यक्तींना, भले ते आपली आई असो किंवा मोठे असो किंवा लहान असो, म्हणजे आपल्याहून मोठे असो किंवा आपल्याहून लहान असो, त्यांना आपण समजून, त्यांचा दृष्टिकोन आपण समजून आपण त्यांना नक्की गोष्टी सांगू शकतो आणि जेणेकरून वाद जो आहे तो कमी होईल आणि आपला जो डोक्याचा मनस्ताप आहे, ते आपोआप शांत होईल आणि शांत मन आणि ज्याच्या ज्या मनामध्ये मनस्ताप नसतो किंवा ज्या मनामध्ये किंवा जिचं डोकं शांत असतं, तो चांगले कार्य हे नक्कीच करू शकतो. चांगले कार्य हे नक्कीच तो करू शकतो. मग तो व्यक्ती बघा बघा, तर कधी बघितलं का तुम्ही? आपण बघू शकतो. आपण फॉर एक्झाम्पल कधी अ, कोणत्याही ह्याला बघितलं, जे मोठे-मोठे व्यक्ती आहेत, जे आपण डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम बघा. नंतर आपण बघू शकतो टाटा बघा, रतन टाटा बघा किंवा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम बघा किंवा अ, आयझॅक अ, सर आयझॅक न्यूटन किंवा आपण बोलू शकतो की अल्बर्ट आइन्स्टाईन. हे असे शास्त्रज्ञ जे मोठे-मोठे लोक आहेत, त्यांना कधी असं चिडचिड-चिडचिड करताना आपण बघितलंय का? किंवा कुठेही असं काय बोलताना बघितलंय का? तर उत्तर आहे नाही. ते काय करतात, ते आपलं मन हे जास्तीत जास्त शांत ठेवतात आणि जास्तीत जास्त शांत ठेवलं ठेवताना अ, ते लोकांच्या पण दृष्टिकोनाचा विचार करतात आणि स्वतःच्या दृष्टिकोनाचा विचार करतात. ते दोघाही दृष्टिकोनाचा विचार करतात आणि ते समोरच्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. समोरच्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. हां, मग त्याला समजो का नको समजो ही दुसरी गोष्ट. परंतु तुम्ही त्यांना समजवता ते हे नक्की. राइट. सो अ, अ, तर ह्याने ह्याने काय होतं, एक तर तुमचं ज्ञान तर वाढतंच वाढतं आणि प्लस तुम्हाला समोरच्याचा दृष्टिकोनही कळत असतो. तर बघा, मग नंतर पुढे आपल्याला त्याच्यासोबत त्या व्यक्तीसोबत आपल्याला कसं बोललं पाहिजे? म्हणजे शांततेने बोललं पाहिजे, प्रेमाने बोललं पाहिजे किंवा रागाने बोललं पाहिजे. ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला कळू क कळू शकतात किंवा ह्या दोन गोष्टी आपल्याला कळू शकतात. तर बघा, this is the thing. तर तुम्ही रतन टाटा, ए पी जे अब्दुल कलाम कधी यांचा इंटरव्ह्यू बघाल किंवा कधी त्यांना बघाल, तर तुम्हाला नेहमी शांतच अ, शांतच आणि डोकं एकदम शांत किंवा त्यांचा स्वभाव सुद्धा शांत रीतीचा आपण बघू शकतो. So this is the thing. मला मोठं व्हायचं आहे या पाठामध्ये तर अ, आपण हे ह्या गोष्टी शिकलोय, की मोठे होता-होता म्हणजे अ, भलेही आपण अभ्यासाच्या दृष्टीने म्हणावं, विद्येच्या दृष्टीने म्हणावं, पैशाच्या दृष्टीने म्हणावं किंवा वयाच्या दृष्टीने म्हणावं किंवा कोणत्याही दृष्टीने म्हणावं, आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपल्या मनाची शांती असणे, मनस्ताप आपला कमी करणे हा सुद्धा आपला एक मूलभूत अ, गरज आहे किंवा मोठं होण्याचा एक अ, नि निश्चितता आहे. ठीक आहे. So this is the thing. I hope तुम्हाला हा लेसन कळाला असेल. हा जो लेसन आहे बघा, लँग्वेज हा लँग्वेज म्हणजे भाषा. भाषा जी गोष्ट आहे किंवा भाषेमध्ये येणारे जे धडे आहेत ते आपल्याला काही ना काही बोध देत असतात. तर हा जो आपला बोध आपण जो घेतलेला आहे, की आपलं शांतता आणि मनस्थिरता आणि समोरचा दृष्टिकोन कळण्याची गरज आहे. हे जो अ, ही जी गोष्ट आहे, हे करणे अत्यंत इम्पोर्टंट आहे. हे लक्षात ठेवा आणि हे फक्त अ, हा लेसन हा फक्त वाचण्यापुरताच नाही, तर तुम्ही तो हा लेसन फक्त वाचण्यापुरता किंवा परीक्षेपुरता नाही, तर आपला जीवनात सुद्धा त्यांचा अंमलबजावणी करा. या ह्याचा अंमलबजावणी नक्कीच करा. ठीक आहे. So yeah. So here is the thing here is the thing. आपला जो लेसन आहे संपलेला आहे. कोणाला काही डाउट असेल तर तुम्ही विचारू शकता. ठीक आहे.